आता कसं आहे, कोण कशा पद्धतीनं बघतंय, कोण कशा पद्धतीनं बोलतंय, ह्याच्यापेक्षा जनतेतनं निवडून येत असताना जनतेचं प्रत्येक मत हे त्या ठिकाणी महत्त्वाचं असतंय आणि जनता शेवटी निर्णय घेत असते की बाबा कुणाचं काम योग्य आहे, कुणाचं काम अयोग्य आहे आणि त्याचं मूल्यांकन जनता निवडणुकीच्या माध्यमातून करत असते. त्याच्यामुळं घोडा मैदान काही लांब नाही, काही दिवसानंच लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये जर महाविकास आघाडीकडनं सगळ्या पक्षांचं एकमत झालं आणि त्या ठिकाणी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून जर मला परत लढण्याची संधी दिली तर मी जे अखंडपणे 5 वर्ष काम केलं आहे त्या कामाचं अवलोकन करून इथली जनता काय निर्णय घ्यायचा आहे तो योग्य असा निर्णय घेईल.
माजी खासदार म्हणून निवडतो.
तुम्ही लढणार?
आता कसं आहे हो का, कुणाला आजी करायचं आणि कुणाला माजी करायचं हे अधिकार जनतेचा.
कारण का असू शकतं म्हणजे
आता ही प्रश्न तुम्ही खरं तर त्यांना विचारायला पाहिजे की जर समजा आम्ही इतके अकार्यक्षम असू, समजा आमच्याबद्दल लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे किंवा आम्हाला माजी करण्याच्याही बाबतीतल्या गोष्टी जर होत असतील, जर आमचं इतकं लोकमतात शून्य स्थान असेल तर मग भारतीय जनता पार्टीला इतका वेळ का लागतोय?
तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं ह्याचा विचार भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या सगळ्या घटक पक्षानं करणं गरजेचं आहे. आणि मी कायम सांगतो, अरे तुमचा पहिलवान तरी मैदानात उतरावा, कोण पहिलवान मैदानात कुस्ती खेळायला येणार आहे ती तर उतरावा, जनता ठरवल ना. जर प्रामाणिकपणे काम केल्याचा मोबदला जनता देणार असेल तर जनतेला निर्णय घेऊ द्या.
घाबरतात
जनतेला जर वाटलं की बाबा ओमराजेचं 5 वर्षाचं काम योग्य आहे, जनता मतदान टाकल. जर लोकांना वाटलं की अयोग्य आहे, त्यांना योग्य असा निर्णय घेतील.
घाबरतात असं म्हणते.
मग काय दुसरा अर्थ आहे त्याचा? जर भीती नसती, काय नसतं तर आतापर्यंत कदाचित उमेदवार कामाला लागला असता.